Mahavachan utsav दोन हजार चोवीस अंतर्गत विद्यार्थ्यांना वाचन करून त्या संदर्भात सारांश लेखन करायचे आहे, शिक्षकांना ते अपलोड करायचे आहे. इयत्ता चौथीकरता सारांश लेखनाचा नमुना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सारांश लेखन. नमस्कार, माझे नाव डॅश डॅश आहे. मी इयत्ता चौथीत शिकते शिकतो. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव जगातील कुतूहल आहे. डॉक्टर भैयासाहेब ओंकार यांनी आम्हा बालकांसाठी लिहिलेलं हे पुस्तक आहे. यात एकूण एकोणतीस पाठ आहेत. योगेश प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलेले आहे. या पुस्तकाची किंमत पस्तीस रुपये आहे. या पुस्तकात आपल्या अवतीभवतीच्या अनेक कुतूहलाची छान माहिती दिली आहे. यात पोस्टाचे तिकिटे व पक्ष्याची घरटे हे पाठ मला फार आवडली. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर आतील पाठांची चित्रे आहेत. मलपृष्ठावर पुस्तकाचा हेतू आहे. हे खूप उपयोगी पुस्तक आहे. मित्रांनो, सारांश लेखनाचे नमुने तसेच सारांश लेखन अपलोड कसे करावे याच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती अवश्य बघावी आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करावे. खूप खूप धन्यवाद.